Foundation लावण्याचा तुम्हाला खूप कंटाळा येतो का? म्हणजे आधी स्किन केअर करा, मग प्रायमर लावा, मग ते Foundation लावा, मग त्याला ब्लेंड करत बसा, या सगळ्याचा तुम्हाला वैताग येतो का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला यासाठी एक उत्तम पर्याय सांगणार आहे. त्यामुळे तो पर्याय नेमका कोणता लगेचच पाहूयात. तर Foundationला एक उत्तम पर्याय म्हणजे powder foundation. Yes, powder foundation म्हणजे नेमकं काय? तर हे जे Foundation असतं ना ते दिसताना एखाद्या कॉम्पॅक्ट पावडरसारखंच दिसतं, पण याला जास्त कव्हरेज असतं. कॉम्पॅक्ट पावडरला आपल्याला जास्त कव्हरेज मिळत नाही, पण पावडर Foundation जे असतं त्याला चांगलं कव्हरेज मिळतं, त्यामुळे ते Foundation सारखं काम करतं आणि त्याला अप्लाय करणं चेहऱ्यावरती सोपं असतं. म्हणजे जसं आपण कॉम्पॅक्ट पावडर अप्लाय करतो ना, तसंच हे पावडर Foundation आपल्याला लावायचं असतं आणि एखाद्या Foundationचं जसं फिनिश असतं तसं या ज्या पावडर Foundationचं फिनिश आहे ते येतं आणि दिसताना ते खूप सुंदर दिसतं. त्यामुळे जर का तुम्ही पावडर Foundation वापरताय तर तुम्हाला प्रायमर वगैरे लावण्याची गरज नाहीये. तुम्ही मॉइश्चरायझर लावलं, सनस्क्रीन लावलं की लगेच तुम्ही डिरेक्टली हे जे पावडर Foundation आहे ते चेहऱ्यावरती लावू शकता. याने तुम्हाला छान कव्हरेजसुद्धा मिळतं, Foundation फिनिश येतं आणि एकदम दोन मिनिटात तुमचा makeup होऊन जातो. तुमची जर स्किन ऑइली असेल तर पावडर Foundation लावल्यावरती तुम्ही पावडरसुद्धा लावू शकता. पुढे जाऊन नॉर्मल तुमची कॉम्पॅक्ट पावडर किंवा मग लूज पावडर तुम्ही लावू शकता. पण तुमची जर स्किन ड्राय असेल ना तर तुम्हाला वेगळी पावडरसुद्धा लावायची गरज नाहीये. पावडर Foundation लावलं की you R done आणि मग मस्त तुमचं दोन मिनिटात अगदी makeup होऊन जातं आणि काहीच टेन्शन नाही. आता पावडर Foundationचा हा जो पर्याय आहे तो कोणासाठी उत्तम आहे ते पाहूयात. आता समजा तुम्हाला एकदम हेवी makeup नको हवा असेल तर तुमच्यासाठी हा पर्याय उत्तम आहे. तसं तर पावडर Foundationचं फिनिश चांगलंच येतं, काही वाईट नाही येत. पण जर तुम्हाला एकदमच हाय कव्हरेज हवं असेल किंवा तुम्हाला लग्न वगैरे अटेंड करायचं असेल आणि त्याच्यासाठी तुम्हाला प्रॉपर बेस makeup हवा असेल जे ज्यामध्ये तुमचं सगळे इम्परफेक्शन्स आहेत, जसं की डार्क सर्कल्स आहेत किंवा चेहऱ्यावरती जर डाग वगैरे असतील, ते सगळंच अगदीच लपलेलं हवं असेल तर पावडर Foundation तुम्हाला उपयोगाला ठरणार नाही. याने सुद्धा कव्हरेज मिळतं, पण एकदमच हाय कव्हरेज Foundation तुम्हाला याने कव्हरेज मिळत नाही. एक Foundation मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे ज्याने हाय कव्हरेज तुम्हाला मिळून जाईल, पण त्या व्यतिरिक्त बाकीचे जे पावडर Foundation आहेत त्यांनी इतकं हाय कव्हरेज मिळत नाही. ज्या लोकांना रेग्युलर बेसिसवरती makeup करायचा असतो पण एकदम हेवी makeup करायचा नसतो, लाईट makeup हवा असतो, थोडीशी प्रेझेंटेबल आपण दिसावं किंवा थोडीशी स्किन इवन दिसावी असं ज्यांना वाटत असतं त्यांच्यासाठी पावडर Foundationचा पर्याय बेस्ट ठरतो. सोबतच ज्यांना makeup करायला जमतच नाही, म्हणजे बऱ्याचशा अशा मुली आहेत ना की कितीही ट्राय केलं तरी makeup करायला जमत नाही किंवा makeup करण्यामध्ये इतका इंटरेस्टच नाही आहे, पण थोडंसं प्रेझेंटेबल दिसायचं आहे किंवा कुठे बाहेर फंक्शनला वगैरे जाताना थोडंसं छान दिसायचं आहे, तर अशा मुलींसाठी सुद्धा पावडर Foundationचा पर्याय खूप छान आहे. आता याचे ब्रँड्स कोणते आणि कोणत्या पावडर फाउंडेशनचा ब्रँड तुम्ही विकत घेऊ शकता ते मी तुम्हाला सांगते. याच्यातला सर्वात स्वस्त आणि चांगला पर्याय म्हणजे लॅक्मेचं पावडर फाउंडेशन. मला त्याची प्राईज आठवत नाही आहे, मला वाटतंय ना ते पण ना पाचशे ते सहाशेच्या रेंजमध्येच आहे. पण जर तुम्ही ऑनलाईन विकत घेताय तर ते बऱ्यापैकी तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळून जातं. यामध्ये वेगवेगळ्या स्किन टोनसाठी शेड्स अवेलेबल आहेत, कमी शेड्स आहेत पण आहेत शेड्स अवेलेबल. त्यामुळे तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही एखादा शेड त्याच्यातला सिलेक्ट करू शकता. त्यामुळे लॅक्मेचं जे पावडर फाउंडेशन आहे ते माझी आईसुद्धा वापरते. दुसरं जे पावडर फाउंडेशन आहे ते आहे मेबलिनचं पावडर फाउंडेशन. मी ते पर्सनली वापरलं नाही आहे, पण त्याचे मी रिव्ह्यूज वाचलेत आणि रिव्ह्यूज इतके काही खास नाही आहेत, म्हणजे काही लोकांना ते चांगलं वाटलं आणि काही लोकांना ते चांगलं वाटलं नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर तुम्ही ट्राय करून बघू शकता. पण मला तरी लॅक्मेचं जे पावडर फाउंडेशन आहे ते चांगलं वाटतं. मेबलिनचा पर्याय अवेलेबल आहे म्हणून मी तुम्हाला जस्ट सांगून ठेवते की मेबलिनचं सुद्धा पावडर फाउंडेशन अवेलेबल आहे. तिसरं जे पावडर फाउंडेशन आहे जे एक्सपेन्सिव्ह आहे पण चांगलं आहे ते म्हणजे लॉरियलचं पावडर फाउंडेशन. मी लॉरियलचं पावडर फाउंडेशन वापरलं आहे, हजार रुपयाच्या रेंजमध्ये ते आहे, पण त्याचं कव्हरेज खूप चांगलं आहे. इनफॅक्ट लॅक्मेपेक्षा लॉरियलचं कव्हरेज जे आहे ते थोडंसं जास्त चांगलं आहे, पण थोडंसं महाग आहे. त्यामुळे तुम्ही कधीतरी ओकेजनली makeup करत असाल त्या तर हा पर्याय तुम्ही नक्कीच निवडू शकता. लॉरियलचा सुद्धा फोटो आणि त्याचे प्रॉपर नाव आहे ते स्क्रीनवरती मेन्शन असेल. पुढचं जे फाउंडेशन आहे ते आहे कुशन फाउंडेशन. त्याला आपण कॉम्पॅक्ट किंवा पावडर फाउंडेशन असं म्हणू नाही शकत. ते सुद्धा ते थोडंसं असं त्याचं फिनिश जे आहे ते क्रीमी असतं, अगदी पावडरी कुशन फाउंडेशनचं फिनिश नसतं, पण याचं जे कव्हरेज आहे ते बाप आहे. म्हणजे एखाद्या लिक्विड किंवा क्रीमी फाउंडेशनसाठी सारखं हाय कव्हरेज फाउंडेशन आहे. आणि टिरटीर हा जो ब्लॅ ब्रँड आहे ना तो फॉरेन कंट्रीमधला ब्रँड आहे आणि ते आत्ताच इंडियामध्ये लॉन्च झालं आहे आणि सगळे लोक वेडे झालेत. म्हणजे जे ब्युटी इन्फ्लुएन्सर्स वगैरे आहेत ज्यांना खूप साऱ्या कॉस्मेटिक प्रोडक्ट्सची वगैरे माहिती आहे ते लोक खूप खुश झालेत की टिरटीरचं जे फाउंडेशन आहे ते आता इंडियामध्ये सुद्धा अवेलेबल आहे. याची सुद्धा प्राईस जी आहे ती ऑलमोस्ट हजारच्या रेंजमध्ये आहे, पण हे जे फाउंडेशन आहे ते लावायला खूप सोपं आहे, कव्हरेज एकदम हाय आहे आणि पटकन म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर जशी आपण लावतो तसंच ते चेहऱ्यावरती डॅप करायचं असतं आणि एकदम आपल्याला हाय कव्हरेज मिळून जातं, त्यामुळे काम सोपं होऊन जातं.
कुशन फाउंडेशन हे अगदी पावडर फाउंडेशनमध्ये मोडत नाही, कारण पावडर फाउंडेशनपेक्षा हे थोडंसं वेगळं असतं. कुशन फाउंडेशन हे लिक्विडी आणि ओलसर असतं, त्यामुळे ते अगदी पावडर फॉर्ममध्ये येत नाही आणि याचं टेक्स्चर वेगळं असतं. पण याचं पॅकेजिंग आणि लावण्याची पद्धत ही कॉम्पॅक्टसारखीच असते, त्यामुळे हा ऑप्शन तुम्ही कन्सिडर करू शकता. प्रोव्हायडेड जर तुमची स्किन ऑइली असेल तर मात्र तुम्हाला कदाचित पावडरने याला सेट करावं लागेल. हा ऑप्शन पावडर फाउंडेशनसारखाच सिमिलर असल्यामुळे मी या व्हिडिओमध्ये याला मेन्शन केलं आहे.
त्यामुळे हे जे फाउंडेशन आहे ते व्हायरल होतंय आणि त्याच्या फिनिशमुळे ते व्हायरल होतंय. त्यामुळे तुमचं जर बजेट असेल आणि तुम्हाला जर ट्राय करून बघायचं असेल तर तुम्ही नक्की टिरटीर फाउंडेशन मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. अशा पद्धतीने पावडर फाउंडेशन म्हणजे काय आणि ते नेमकं वापरायचं कसं आणि याचे नेमके फायदे काय आणि ते कोणी वापरू शकतं ह्याबद्दलची सगळी माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला दिली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर पावडर Foundation वापरत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स काय आहे आणि तुम्ही कोणतं पावडर Foundation वापरता, मी कोणता तरी ब्रँड मिस केला आहे का, हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. अर्थात बऱ्याचशा ब्रँड्समध्ये पावडर Foundation अवेलेबल आहेत, पण मी सगळे मेन्शन नाही केले कारण मला माझ्या माहितीतले हे काही चांगले पावडर Foundation आणि मी वापरलेले दोन पावडर Foundation यामध्ये होते. त्यामुळे माझ्या एक्सपिरियन्सनुसार आणि माझ्या माहितीनुसार मी तुम्हाला माहिती ही शेअर केलेली आहे. पण माझ्याकडून जर काही मिस झालं असेल तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर पर्सनली कोणतं पावडर Foundation वापरत असाल तर तुमचा एक्सपिरियन्स काय आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मला जर तो एक्सपिरियन्स हेल्पफुल ठरला तर मी सुद्धा ते Foundation विकत घेऊ शकते किंवा आपली जी सखी फॅमिली आहे त्यांना सुद्धा तुमची कमेंट नक्कीच हेल्पफुल राहील. आणि पाहत रहा Lokmat Sakhi.